संत ज्ञानेश्वर महाराज अभंग 6. सुंदर सुरेख होतिले परब्रह्म तेज फाकले, ते व्योमी व्योम सामावले नयनी ओमाय. कमळ नयन सुमन फाकले, त्या परिमळ आथिले मकरंदी ओमाय. संकोचला संसार पारुशला व्यवहार, ब्रह्मानंद अपार जहाला ओमाय. मधुर वेदवाणी न पवे ज्याच्या गुणी, ते ठकावले निर्वाणी नेती मुखे ओमाय. यापरते बोलणे न बोलणे होणे, ते म्या आपुल्या अंगवणे केले ओमाय. ऐसी या ते वोटी लागले तयाचे पाठी, रखुमादेवी वरा भेटी विठ्ठली ओमाय. या अभंगाचा अर्थ असा होतो की नितांत सुंदर अशा त्याचे तेज परब्रह्म स्वरूपाने पसरले आहे. ते व्योम म्हणजे आकाशा एवढे आकाशभर व्यापले आहे. कमळासारखे नेत्र व फुलासारखा सुगंध त्याला आहे. त्याचा तो परिमळ व मध ह्यांचा तो एकत्रित आविष्कार आहे. त्याच्या ठाई संसार संकोचतो, व्यवहार दूर जातो व ज्याच्याजवळ फक्त अपार ब्रह्मानंद मिळतो. मधुर वेदवाणी त्याच्या गुणांचे आकलन करू शकत नाही व नेती म्हणत तेथेच विरामते. याबाबत बोलणे हे न बोलणेच होऊन जाते, कारण तो परब्रह्म रूपपणे मीच आहे. हे दोन्ही ओठ त्याचे स्मरण करत त्याच्या जणू काही पाठी लागले आहेत. तो रखुमाईचं वर विठ्ठलाची मला भेट व्हावी अशी माऊली इच्छा करतात. राम कृष्ण हरी.